हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल. तर आजचा गुरुवारचा दिवस आहे. तर गुरुवारची पूजा मी अशी छानपैकी केली, पण आज झाडांना फुलं नव्हते, कारण पाऊस येतोय खूप, त्यामुळं झाडांना फुलं काही येईना गेलेत. आणि बाजारातही मी गेले नाही, कारण पाऊस येतोय, त्यामुळं बाजारात जायचा काही विषयच ये कमी यायला लागला, त्यामुळं फुलं काय आणली नाहीत मी. थोडे उशिरा जाऊन आणणार आहे, तेव्हा वाहील मी. तर अशी देवपूजा केली आहे आणि माझी देवपूजा पाहायला सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळं मी सकाळी थोडीशी तुम्हाला देवपूजा मी कशी केली आहे हे दाखवलं आहे. आणि गुरुवारी जरा आपण आवर्जून छान देवपूजा करतो. तर मला असं वाटतं की देवपूजा झाल्यानंतर आम्ही हे काम करायला घेतलं, कारण हे कामच आहे पण ते महत्त्वाचं आहे. आता शाळा मुलांच्या चालू होणार आहेत आणि असं या निमित्ताने आम्हाला असं वाटतं की आम्ही आमचं बालपण जगत आहोत, कारण आता मुलांची शाळा म्हणलं की आपल्याला मुलांची तयारी करायची आहे, त्यांचे युनिफॉर्म, ड्रे, सगळे सामान आणायचं. तर आता आम्ही बुक घेऊन आलो आहेत, नोटबुक, सगळं पुस्तक, वह्या सगळं घेऊन आलो आहे. तर आता त्यांचे कवर लावायचे, कारण लहानपणी तर आम्हीच आमचे पुस्तकांना कवर लावायचो, पण आता मुलं काही लावत नाहीत, छोटे छोटे मुलं असल्यामुळे त्यांना काही लावायला येत नाहीत. तर हे काम आपल्यालाच करावं लागतं आणि याच्यातही खूप आनंद आहे. आपलं लहानपण आपण जगून घेतो या निमित्ताने, असं मला वाटतं. आणि खरंच आम्हाला इतकं छान वाटत होतं असं, आणि आम्ही एकमेकांना सांगत होतो की आम्ही लहानपणी मी काय करत होते, ते काय करत होते, की त्यांच्या लहानपणी. त्या निमित्ताने आपल्या असे गप्पा होतात आणि दोघांनी मिळून बसवलं, कारण ते आपण एकटे एकटे बसवू शकत नाही असे पेपर, खूप घसरायचा तो ट्रान्सपरंट असल्यामुळं, नाहीतर दुसरे दुसरा पेपर असल्यावर एवढं बसवायला त्रास होत नाही, पण असं ट्रान्सपरंट शीट असेल ना तर तो घसरतो, त्यामुळं असं दोघाला मिळून बसवावं लागत होता. आणि ट्रान्सपरंट शीट खूप पातळ असते, त्यामुळे तो घसरतो आणि व्यवस्थित बसत नाही. आणि आमच्या सरांना एकदम सगळं परफेक्ट लागतं, म्हणजे थोडं वाकडं झालेलं नाही पाहिजे, व्यवस्थितच झालं पाहिजे, स्टिकर व्यवस्थित बसलं पाहिजे, ह्या गोष्टी त्यांच्याकडं असतात. त्यामुळं मग पर्यायाने मलाही करावं लागतात. मलाही तसंच आवडतं, पण त्यांच्या एवढं मी करू शकत नाही, कारण त्यांचं खूपच परफेक्ट असतं सगळं, तसं त्यांना करून पाहिजे असतं. त्यामुळं मग त्यांना म्हटलं चला तुम्हीच बसू लागा, त्यामुळं दोघं मिळून पटकन होईल. आणि आता बुक्स पण खूप जास्त आहेत, त्यामुळं मग दोघांनी मिळून सगळे बुक्स बसवायचं ठरवलं आणि त्याच्यात आम्हाला खूप उशीर झाला. सगळंच बसवायचं म्हणलं की उशीर झाला. आणि आता शाळा दोन तारखेला चालू होणार होत्या, त्यामुळं मग ह्या त्याच्या अगोदर हे सगळं झालं पाहिजे होतं. त्यामुळं मग पटपट करून घेतलं, कारण तेच तेच ठेवलं की नंतर मग होत नाही आणि मग मुलांना शाळेत जायच्या त्या दिवशी सगळं परफेक्टच लागतं आणि त्यामुळं मग करून घेतलं. आणि रिषभ झोपला होता, त्यामुळं त्याचं काय हातभार लागला नाही, कारण आम्ही शिकवणार होतो त्याला कसं बसवायचं, पण तो झोपी गेला, त्यामुळं मग आम्हालाच बसवायला लागलं. आणि सर म्हणले पुढच्या वर्षी बसवेल तो त्याची तर. आणि असं वाटत होतं की लहानपण आपलं जगतोय आणि किती छान आठवणी होतात. त्या पुस्तकाचा स्मेल, वह्यामध्ये नावं टाकायचे, पहिले वहीवर नाव टाकायचा आनंद आपल्याला कसा मिळाला होता तेव्हा, तेव्हा कसे पुस्तकं असायचे, पुस्तकांमधले काही काही असे अजून आठवतात पाठ की ते इतके विस्मरणीय आहेत की अजून आठवतात. अशा गोष्टीही खूप विस्मरणातून जात नाहीत. अशा गोष्टी आम्ही सांगत होतो काही काही. तर अशा पद्धतीने आम्ही मिळून बसवलं. आणि त्याच्यात परत नंतर स्टेपलरच्या पिना लावायच्या का सेलोटेप लावायचं, त्याच्यात कन्फ्युजन. सेलोटेप बसत नव्हता व्यवस्थित, मग आम्ही स्टेपलरच्याच पिनाने बसवलं. असं वाटत होतं मुलांना लागेल, पण पर्याय नव्हता, कारण ते व्यवस्थित बसतच नव्हतं ट्रान्सपरंट शीट. आणि आजकाल आपण दुसरं कवर घालू शकत नाहीत, कारण पुस्तकाचं कवरच हे आहे ना, त्याचं महत्त्वाचा असतं मुद्दा. त्यामुळं मग पुस्तकावरच दिलेले जे चित्र असतात ते पुस्तकात काय आहे त्याच्या रिलेटेड असतात, त्यामुळं मग ते झाकून चालत नाही, त्यामुळं मग असे ट्रान्सपरंट शीट लावावं लागतात. तर अगोदर आम्ही भगव्या कलरचे लावणार होतो जे असतात नॉर्मल, पण सर म्हटले नको, म्हणून मग हे आणले. पण हे एवढं त्रास देत होतं ना, खूपच त्रास देत होतं. आणि ह्या वेळेस जरा पातळ शीट मिळालं, त्यामुळं तर मग ते जास्तच प त्रास देत होतो. त्यामुळं मग आम्ही दोघांनी मिळून असं बसवत होतो आणि बसवलंही छान बसले होते. आता किती दिवस ठेवेल ते सांगता येत नाहीत, कारण मुलं म्हणल्यावर किती वेळ दिवस छान ठेवणार हे कन्फ्युजनच असतं. तर पण रिषभ छान ठेवतो, त्या मानाने आम्ही दोघांचं चाललं होतं आणि श्रीही मधनं मधनं येत होता, त्याचंही चाललं होतं. त्यामुळं गप्पा गोष्टी करत आम्ही छानपैकी कवर लावून घेतले. आणि बुक आता खूप मोठे मोठे येतात, ए फोर साईजचे येतात. अगोदर बुक किती आपल्या टाईमचे खूप, आमच्या टायमाचे तर खूपच छोटे छोटे असायचे आणि कंटेन बी त्या मानाने खूपच कमी असायचं. पण आता इतका कंटेन आहे, एवढं टफ आलं आहे. आणि आम्ही दोघंही पुस्तकाचा स्मेल घेतो आणि आम्हाला इतकं छान वाटतंय, त्याचा स्मेल इतका आवडतो मला, तर खूपच आवडतो पुस्तकाचा स्मेल. आणि त्यानंतर मग आम्हाला किराणा भरायला जायचं होतं, पण किराणा भरण्याच्या अगोदर ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात आणि ह्या केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण आपलं अन्नधान्य व्यवस्थित टिकण्यासाठी, गोष्टी व्यवस्थितच ठेवण्यासाठी असे डबे घासून ठेवले ना, म्हणजे अन्नधान्य लवकर खराब होत नाही आहे काही गोष्टी आपण ठेवलेल्या आणि आपलंही स्वच्छ राहतं. तर आता मी वापर तेल घासण्यासाठी काय वापरते तुम्हाला सांगते. तुमच्याकडे जे लिक्विड असेल किंवा तुम्ही साबण घ्या आणि तो थोडासा असं त्याचं पाणी टाकून त्याचं पाणी बनवा आणि त्याच्यात थोडासा निरमा टाकायचा. म्हणजे आपण जे वॉशिंग पावडर वापरतो ना ती वॉशिंग पावडर टाकायची, थोडीशीच टाकायची. पण आहे ना आपल्या घरामध्ये कसं असतं, चिकटपणा तो खूपच येतो. तो चिकटपणा घालवण्यासाठी आहे ना तो निरमा इतका उपयोगी आहे ना. तर जर आपण सगळी डीप क्लिनिंग कधीही करत असू, त्याच्यामध्ये जे आपण पाणी बनवणार आहे तर त्या पाण्यामध्ये थोडासा निरमा टाकायचा. कितीही चिकटपणा असू द्या तेलाचा, आणि किचन म्हणलं की चिकटपणा आलाच, तर हे या निरम्यामुळे काय होतं की पूर्ण चिकटपणा निघून जातो डब्यांचा. जर आप आपण कधी कधी बघा ना, बा आपण कितीही घासलं तरी आपल्याला नंतर ते वाळल्यानंतर थोडंसं चिकट लागतं. तर तो चिकटपणा न लागण्यासाठी आपल्याला त्या लिक्विडमध्ये थोडंसं तुम्ही निरमा घालत जावा, तर आणि क्लीनही निघतात आणि चिकटपणाही कमी होतो, इतकं छान निघतात. आणि जास्त घासायचीही गरज नाही की दुसरं लिक्विड बनवायचं, हे आणायचं ते आणायचं, काहीच गरज पडत नाही. याच्याने घासले ना एकदम डबे डबे इतके चकचकीत निघतात, स्वच्छ एकदम, आणि चिकटपणा तर ला लागतच नाही आहे. त्यामुळं मग मी डबे घासताना ना प्रत्येक वेळेस हेच असंच लिक्विड बनवते. कधी कधी माझ्याकडे लिक्विड नसेल तर मी आपला साधा साबण आहे ना भांड्याचा, तो भांड्याचा साबण आहे ना त्याचं थोडंसं पाणी बनवते आणि त्याच्यामध्ये थोडासा निरमा टाकते आणि त्या पाण्याने मी भांडे घासते. काहीच नाही हे असं केलं तरी पण इतके डबे छान निघतात. आणि सारखे सारखे आपण डबे घासत नाहीत का महिन्यातून दो दीड दोन महिन्यात, म्हणजे आपण किराणा भरताना डबे रिकामे झाले असल्यावरच आपण घासतो, त्यामुळं मग डबे लवकर असं चिकट जास्त होतात. त्यामुळं असं केलं ना तर डबेही छान राहतात आणि आपलं किचन क्लीन दिसतं एकदम. आपल्याला असं सॅटिस्फॅक्शन वाटतं की आपण गोष्टी, आणि याच्याने तुम्ही स्टीलचे घासू शकता, प्लास्टिकचेही घासू शकता. आणि प्लास्टिकचे तर इतके छान निघतात ना. आणि किचनमध्ये त्याच्या प्लास्टिकवरही खूप चिकटपणा बसतो, जर फोडणी हे दिलेलं असेल ना त्याच्यावर ते खराब होतातच. त्यामुळं मग ह्या लिक्विडनं केलं की होतं. आणि आता इथं मी ग्रीन घासणी वापरली आहे. तर आता ही गॅलरीमध्ये मी असे वाळण्यासाठी ठेवलं आहे. कधी कधी ऊन येते कधी जाते, तरी पण म्हटलं वाळू घातल्यानंतर असं डाग कमी पडतात.
तर मी असंच ठेवते दरवेळेस. आणि डबे असे स्वच्छ असेल तर धान्य कडधान्य आपले व्यवस्थित टिकतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.